डोंबिवलीत 2 दिवसीय विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन DAVAKHAR GROUPने केले असून या प्रदर्शनात आंतरराष्ट्रीय चलन आणि पोस्टर स्टॅम्पचे प्रदर्शनही भरवण्यात आले आहे. यामध्ये 50 शाळांचा सहभाग दिसून आला. या प्रदर्शनात 193 देशाच्या चलन नोट्स, स्टॅम्प्स आणि त्यांच्याशी संबंधित भौगोलिक स्थानाची माहिती समाविष्ट आहे. प्रत्येक फोल्डरमध्ये एका स्टॅम्प, एका चलन नोटसह त्या देशाच्या भौगोलिक स्थान, राजधानी आणि इतर महत्त्वाच्या माहितीचा समावेश करण्यात आलाय. या प्रदर्शनाचा उद्देश विद्यार्थ्यांना विविध देशाच्या संस्कृती व आर्थिक संरचना समजून घेण्यास मदत होईल. आयोजकांकडून व्यक्त केलेल्या माहितीप्रमाणे या प्रदर्शनात KALYAN डोंबिवलीसह आसपासच्या परिसरातील 30,000हून अधिक विद्यार्थ्यांचा सहभाग होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या प्रदर्शनाच्या निमित्ताने आयोजकांनी जगातील सर्वात मोठी विज्ञान कार्यशाळा आयोजित करण्याचा प्रयत्न केलाय. यामुळे या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य आणखी वाढले आहे. संतोष डावखर यांच्या नेतृत्वाखाली आयोजित होणाऱ्या या प्रदर्शनात पूर्वी विविध समाजोपयोगी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, ज्यामध्ये सर्प प्रदर्शन, शस्त्र प्रदर्शन आणि नाणी प्रदर्शन यांचा समावेश आहे. 2 दिवस चालणाऱ्या या अद्भुत प्रदर्शनात शाळातील विद्यार्थ्यांमध्ये उत्साह दिसून आला.
माझं नाव संजय जोशी, मी ex deputy manager, Bank of Maharashtra. तर हे इथे 193 देश आहेत जे युनायटेड नेशन्सच्या अंडर येतात आणि हे अरेंज केले आहेत अल्फाबेटिकली, अफगाणिस्तान ते झिम्बाब्वे. प्रत्येक फोल्डरमध्ये एक स्टॅम्प, एक त्याची करन्सी नोट आणि त्याचं जॉग्राफिकली तो देश कुठे आला आणि त्याची बेसिक माहिती की त्याची राजधानी काय वगैरे असं आहे. आणि सहा खंड जे आहेत, North America, South America, Europe, Australia, Asia, Africa, हे सगळे इथे आहेत उपस्थित. नाही, ह्या शाळेमध्ये पूर्ण जग आलेलं आहे. तर माझा एक्झिबिशनचा कन्सेप्टच आहे की टायटलच हे आहे, ग्लिम्सेस ऑफ the world, आणि माझी टॅगलाईन आहे, "Let's travel the world without a passport." म्हणजे मी तुम्हाला विदाऊट पासपोर्ट तुम्हाला जगभ्रमण करू शकतो पासपोर्टशिवाय. आणि हे माझं 153वं एक्झिबिशन आहे.